मुंबईच्या इतिहासाचा असाच एक जिवंत साक्षीदार म्हणजे वरळी कोळीवाडा. वरळी कोळीवाडा ही झोपडपट्टी नाही. या कोळीवाड्याचा 700 ते 800 वर्ष अथवा त्याहूनही जुना असा इतिहास आहे. हा कोळीवाडा वरळी गाव म्हणूनही ओळखला जातो. ज्या 7 बेटांची मुंबई बनली असं म्हणतात, त्यातील सध्याच्या मुंबईच्या हृदयातलं वरळी हे कुलाब्या खालोखालचं सर्वात लहान बेट. वरळी हा एक लहानसा डोंगरी गाव. या लहानशा पट्ट्यात वरळीच्या किल्ल्याच्या जवळ असलेला वरळी कोळीवाडा हीच तेवढी पूर्वापार अस्तित्वात असलेली वस्ती असावी आणि बाकीचा सगळा भाग तेवढा मोकळा असावा. असं हे वरळी गाव 12व्या आणि 13व्या शतकाच्या सुरुवातीला बिंबराजांनी त्याचे सरचिटणीस सूर्यवंशी गंभीरराव यांस इनाम देऊन त्यास या गावचा पुरो हे पद दिल्याचा उल्लेख महिकावतीची बखर यामध्ये आहे. या बखरीचं विश्लेषण केलेल्या याच नावाच्या इतिहासाचार्य V. का. राजवाडेंच्या पुस्तकात आहे. केशवाचार्यांची ही बखर बखर वाङ्मयात फार प्राचीन अशीच म्हणता येईल. राजा बिंबानी दिलेले हे वरळी गावचे इनाम पुढे अनेक कारणाने इतरांच्या हातात गेले असले तरी 9 पाटलांचा मान आजही या कोळीवाड्यात जपला जातो. या ठिकाणी ग्रामपद्धती अद्यापही शाबूत असून प्राचीन काळच्या परंपरा अजूनही आवर्जून जपल्या जातात. कोळी लोकांचा व्यवसाय समुद्राशी निगडीत असतो. लहरी समुद्र कोणत्या वेळेला कोणतं दान पदरात टाकेल याची काहीच शाश्वती नसते. समुद्रावरची मासेमारी म्हणजे रोज जीवावरचा खेळ असतो. बिंबराजाची कुलदेवता श्री प्रभावती देवी असण्याचा उल्लेख महिकावतीच्या बखरीत आहे. वरळीपासून नजीकच असलेल्या प्रभादेवी भागात असलेल्या प्रभादेवीच्या मंदिरातील प्रभादेवी ही प्रभादेवी म्हणून ओळखली जात असली तरी तिचं मूळ नाव श्री प्रभावती असून ती श्री शाकंभरी देवी आहे. श्री प्रभादेवीच्या मंदिरात ज्याप्रमाणे तिच्या डाव्या उजव्या हाताला अनुक्रमे श्री कालिका आणि श्री चंडिका देवी आहेत, त्याप्रमाणेच श्री गोल्फा देवीच्याही मंदिरात तिच्या डाव्या उजव्या हाताला अनुक्रमे श्री हरबादेवी आणि श्री साखबा देवी अशा आणखी 2 मूर्ती आहेत.
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की यादवकुलीन वंशाचा शेवटचा राजा बिंबराजा हा मुंबई बेटाचा राजा होता.
मुंबई बेट हे 7 बेटांनी निर्माण झालेलं होतं. त्याच्यामध्ये वरळी हे एक प्रामुख्याने एक बेट होतं आणि या 7 बेटांच्या रक्षणासाठी या 7 आसरा म्हणजे 7 देवी या समुद्रामधून उत्पन्न झाल्या होत्या आणि त्या म्हणजे त्याच्यात प्रामुख्याने मुंबादेवी, महालक्ष्मी, गोल्फादेवी, हरबादेवी, प्रभावती, महिकावती आणि माउंट मेरी या सगळ्या 7 देवी म्हणजे 7 असरा ह्या समुद्रातून उत्पन्न झाल्या, समुद्रातून निर्माण झाल्या आणि त्या विशेष म्हणजे सर्व कोळी बांधवांना सापडल्या आणि ते मासेमारी करत असताना त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांचं त्या त्या वेळेला त्या त्या ठिकाणी त्यांची स्थापना केली. त्यापैकीच एक म्हणजे आमच्या या वरळी गावाची, आमच्या वरळी पंचक्रोशीची आमची ग्रामदेवता, आमचं लाडकं दैवत म्हणजे श्री गोल्फादेवी माता. त्यांची दुसरी देवी म्हणजे हरबादेवी आणि श्री सागबादेवी. गोल्फादेवी ही मूळ देवी आहे. तिचं जर स्वरूप तुम्ही आज जर पाहिलं तर ती मूळ देवी तुम्हाला त्या स्वरूपात दिसेल. दुसरी देवी म्हणजे हरबादेवी ही मोठी देवी म्हणून संबोधली जाते आणि सागबादेवी ही एक सून या स्वरूपात तिचं पूजन केलं जातं.
जिथे राजा बिंबाची सत्ता होती त्या मुंबई आणि साष्टीमधल्या अनेक ठिकाणी श्री हरबादेवीची मंदिरं सापडतात. हिरबादेवी, हरिबादेवी, हरबाई अशी हिची नावं असल्याचंही दिसून येतं. काही कोळी गीतांमध्ये हरबादेवीचा उल्लेख येतो. श्री गोल्फा देवीच्या संमतीशिवाय वरळी गावातील कोणतीही खाजगी अथवा सार्वजनिक हिताची कामं केली जात नाहीत. देवीने दिलेल्या कौलानुसार वागलं असता कोणीही अडचणीत येत नाही अशी इथल्या रहिवाशांची श्रद्धा आहे. देवीचा कौल घेण्याची परंपराही अत्यंत प्राचीन आहे आणि आजच्या काळातही ती आवर्जून पाळली जाते.
गोल्फादेवी म्हणजे आमची ग्रामदैवता आहे आणि आमच्या कोळी लोकांना सांभाळणारही आहे. आज इतक्या वर्ष एवढ्या गावाला सांभाळते, त्यात कोळीच ना मराठी वगैरे सगळे आहेत, सगळ्यांना सांभाळून घेते. एवढं मोठं भाग्य आमचं आहे की आम्हाला एवढी मोठी देवी लाभली आहे की आमचं खूप भाग्य उजळ केली तिने. कधी पाऊस असेल, ऊन असेल, काय कशाचाही धक्का देत नाही. एवढं मोठं भाग्य आमचं घेऊन आम्ही या गावात आहोत, कारण या देवीमुळे. गोल्फादेवी, हरबादेवी तिन्ही देवी आम्हाला साक्षात उभी आहेत.
म्हणून आम्ही स्वतःला भाग्याचं समजतो.
श्री गोल्फा देवीची वार्षिक जत्रा पौष पौर्णिमेला असते. यात्रेच्या आदल्या रात्री मंदिरात सामुदायिक अभिषेक आणि हरिपाठ केला जातो. यानंतर देवीला साडी नेसवली जाते आणि अलंकारांनी सजवलं जातं. या दिवशी हजारो भक्तगण नवस फेडण्यासाठी येतात. लग्नानंतर वरळी गाव सोडून गेलेल्या सासूरवाशिणी न चुकता पोराबाळांसह देवीच्या दर्शनाला येतात. खणा नारळांनी देवीची ओटी भरतात.
समुद्र आमच्यापासून खूप जवळ आहे, पण आम्हाला कधी त्याच्यामुळे कधी काही त्रास झाला नाही. कितीही पाऊस असू दे, काहीही असू दे, कोणतेही संकट येऊ दे, पण आमची देवी आम्हाला सांभाळते. इवन आमच्या इथे जेव्हा मासेमारीसाठी जातात किंवा काही कोणतं शुभकार्य असेल तर आम्ही पहिला देवीचा कौल घेतल्याशिवाय कधीच बाहेर जात नाही. जेव्हा देवी आम्हाला कौल देते तेव्हाच आम्ही कोणतंही कार्य करायला बाहेर पडतो.
या व्यतिरिक्त चैत्र शुद्ध अष्टमीला भवानी उत्पत्ती महोत्सव आणि अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमी म्हणजे या 9 दिवसांच्या कालावधीत शारदीय नवरात्रोत्सव सुद्धा मंदिरात साजरा केला जातो.
दुर्गे दुर्घट भारी संसारी अनाथाते आंबे करुणा विस्तारी वारी वारी कर्म मरणाची वारी वारी पडलो आता जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरी सर्व देता जय देवी जय देवी. त्रिभुवनी माता तुझे नाही सारी सगळे कर्ण तुझ बोलवे काही काही विवाद करिता त्रैलोक्य वाही हेतु भक्ता लागे पावलो नाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरी सर्व देता जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होते निद्राचा करिता
गोल्फादेवी माते की, तारबादेवी माते की, तारबादेवी माते की, भवानी माते की, आई एकविराय माते की, आई जुदानी माते की, कालिकेश माते की, चंडिकेश माते की, सरस्वती माते की, लक्ष्मी माते की, उमादेवी माते की, लालादेवी माते की, हीरादेवी माते की, वेताल देव महाराज की, तेरे देव महाराज की, अग्निवेताल महाराज की. ओ सदानंदाचा एक कोट आई सावध आई माऊली.
सदानंदाचा एलकोट एलकोट आई भवानी माते की.
श्री गोल्फा देवीच्या जत्रेतलं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या जत्रेत काठियावाडी गुजराती भाविक मोठ्या प्रमाणावर येतात. गुजरातच्या या समाजाला वाघरी समाज असं म्हणतात. यांची भाषा राजस्थानी मिश्रित गुजराती असून हा देवी पूजक समाज आहे. हे लोक दरवर्षी श्री गोल्फा देवीला झेंडा अर्पण करतात. काठियावाडी लोकांनी या जत्रेला येण्याची परंपरा अत्यंत जुनी आहे. एवढंच नव्हे तर या वाघरी समाजाने मुंबईत अनेक ठिकाणी श्री गोल्फा देवीची मंदिरं स्थापन केली आहेत. जेव्हा वाघरी समाज मुंबईत स्थलांतर करता झाला तेव्हा मुंबईच्या देवतेची आपल्यावर कृपा असावी यासाठी त्यांनी श्री गोल्फा देवीची निवड केली आणि तेव्हापासून हा समाज श्री गोल्फा देवीला पूजत आलेला आहे.
या गोल्फादेवीचा नवरात्र उत्सव हा उत्सव होतोच, पण त्याचबरोबर शाकंभरी पौर्णिमेला देवीची फार मोठी जत्रा असते. विविध पंचक्रोशीतून राजस्थान, गुजरात येथून देखील पागरी समाजाचे देखील अनेक भाविक मातेच्या दर्शनासाठी येत असतात. प्रामुख्याने आम्ही कोळी लोक मासेमारीसाठी जात असताना किंवा घरामध्ये अनेक शुभकार्य होत असताना किंवा इतर कोणत्याही वेळी आजार पाणी असेल, काही असेल, देवीचा कौल घेतल्याशिवाय आम्ही पुढे जात नाही. आमची अपार श्रद्धा या देवीवर आहे आणि देवीने आत्तापर्यंत आम्हाला जे कौल दिलेले आहेत त्यानुसार आमची कार्य शुभकार्य घडली. मासेमारीसाठी त्या पद्धतीने आम्हाला यश मिळालं.
वरळीच्या कोळीवाड्यात कोळीवाड्यांच्या सीमांचं रक्षण करणारा, गावांचं आद्यस्थान असलेला श्री चेडदेव, श्री पापविमोचनेश्वर, श्री मारुती मंदिर, श्री प्रभू येशू आणि मेरी प्रार्थनास्थळ आणि पीर दर्गा अशी इतरही धार्मिक स्थळं आहेत. तसंच उत्तरेला समुद्रकाठावर श्री वेताळांचं मंदिरही आहे. कोळी बांधव समुद्रात मच्छीमारीसाठी जाताना वेताळ देवाला हात जोडून त्यांच्या सुरक्षेसाठी साकडं घालतात. नारळी पौर्णिमेचा उत्सवही वरळी गावात उत्साहात साजरा होतो. शिवाय बेटाच्या रक्षणासाठी ब्रिटिशांनी समुद्र किनाऱ्यावर बांधलेला एक किल्लाही या गावात अजूनही आहे. अशी ही ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या वरळी गावाची कथा.
हे मंदिर 2004 सालापासून आम्ही बनवायला घेतलं. कालानुरूप काही अडचणीमुळे ते पूर्णत्वास जाऊ शकलं नाही, परंतु आज लवकरात लवकर त्या मंदिराचं जीर्णोद्धार पूर्णत्वास जाईल अशी आम्हाला आशा आहे. अनेक भाविक ज्या पद्धतीने दर्शनासाठी येत असतात त्याचप्रमाणे विदेशी पर्यटक देखील इथे येत असतात आणि त्यांना हा देवीचा कौल लावल्यानंतर त्यांनी ते पाहिल्यानंतर त्यांनी देवीला एक असं नाव दिलं की ह्या देवी जस्ट लाईक टॉकिंग गॉडेस अशा पद्धतीच्या त्या आहेत. आणि आमच्या गोल्फादेवी मंदिराच्या साईटवर तुम्हाला ते दिसेल की अशा पद्धतीचं संबोधन केलं जातं की ह्या देवी बोलक्या आहेत आणि त्या बोलक्या असल्यामुळे त्या कौल देतात, म्हणजे ते त्यांच्या मुखाने बोलतात की जा बाळा, तुझा आम्ही रक्षण करेन, तुझ्या पाठीशी मी उभी राहीन.
150व्या वर्षी 7 बेटांचा टापू अशी मुंबई शहराची ऐतिहासिक नोंद झालेली आहे आणि नंतर 7 बेटांचं शहर म्हणून ओळखलं जात होतं. वाळकेश्वराच्या डोंगरासह समावेश असलेले गिरगाव, माझगाव, कुलाबा, परळ, शीव, माहीम आणि वरळी या 7 बेटांचा यात समावेश आहे. यापैकी एका बेटावर मुंबई नावाच्या ग्रामदेवतेचं वसतिस्थ होतं, ती म्हणजे आजची मुंबादेवी. या ग्रामदेवतेच्या नावानेच आजचं हे मुंबई शहर ओळखलं जातंय. 19व्या शतकात मुंबईचे खरे नागरी स्वरूप आणि जीवन उदयास आले.
बघ आई, नगराचा सुखाचा मागणं आहे. लहान पोरं तुझी सेवासाठी आहे, त्याला सुख शांती दे नगराला. आणि कामाधंद्याला जातात त्यांना सुखशांतीला घेऊन ये, सुखशांतीला आण, का असेल तुझ्या पायाखाली घाल.
मी वरळी कोळीवाड्यात तिथे राहते, पण माझी इच्छा अशी आहे की देवीची इच्छा पूर्ण होते माझी. मी जी काय मागते ना ते मला मिळतं, सगळं व्यवस्थित होतं. आणि मी कुठेही जायचं असलं ना तर तिन्ही देवींचे नावं घेतल्याशिवाय मी घरातून बाहेर पडत नाही.
19व्या शतकात मुंबईचे खरे नागरी स्वरूप आणि जीवन उदयास आले. त्यानंतर देवदेवतांचे सार्वजनिक उत्सव आणि जत्रा यांची भर पडायला लागली. तिन्ही दिशेनी सागराची साथ संगत लाभलेली आहे. कोणतंही आसमानी संकट असो, वादळ असो, सुनामी येऊन गेलेली असेल, पण वरळी कोळीवाड्याला किंचितही धक्का लागलेला नाही, तो या श्री गोल्फा देवीच्या अधिष्ठानामुळे, अशी ग्रामवासियांची श्रद्धा आहे. आणि म्हणूनच जानेवारीतील शाकंभरी पौर्णिमेला श्री गोल्फादेवी दर्शनाला आणि दुसऱ्या दिवसापासून सुरू होणाऱ्या श्री प्रभादेवीच्या दर्शनाला आणि जत्रा उत्सवाला लाखो लोक सहभागी होतात. गोल्फादेवी मातेचा उदो उदो.
वनानी सरितः शैलः समुद्रः प्राणिनो मही स्थूलरूपम इदं तस्यास्तव मातुः सुरेश्वरा. कार्ला डोंगराच्या निसर्गरम्य परिसरात वसलेलं श्री एकविरा देवींचं मंदिर असंख्य भाविकांचं श्रद्धास्थान आहे. आईच्या दर्शनासाठी आणि निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक इथं वर्षभर येत असतात. नवरात्र उत्सवात तर इथं प्रचंड गर्दी उसळते. कार्लागडावर उंच स्थानी वस्ती असलेल्या मातेच्या दर्शनासाठी सुमारे 500 पायऱ्या चढून वर जावं लागतं. कार्ला गडावर चढताना आजूबाजूचा निसर्गरम्य परिसर पाहून कष्ट कुठल्या कुठे दूर पळतात आणि मन अगदी प्रसन्न होऊन जातं. संतांच्या सानिध्यात पुनीत झालेली इंद्रायणी नदी, चिरंतन ऐतिहासिक वारसा सांगणारे लोहगड, ख्रिस्तपूर, तुंग हे किल्ले, कड्यांवरून झेपावणारे धबधबे हे दृश्य मन अगदी मोहून टाकतात. कार्लागड हा बौद्धकालीन लेण्यांसाठीही प्रसिद्ध असून इथल्या चैत्यगृह, सिंहस्तंभ, सभामंडप, काष्ठकाम, भित्तिचित्र आणि शिलालेख हेही सारं अगदी पाहण्यासारखं आहे. या लेण्यांसोबतच आई एकविरा देवीचं पुरातन मंदिर आहे. मूळ मंदिर अत्यंत प्राचीन असून मातेची मूळची मूर्ती दगडापासून तांदळा स्वरूपात स्वयंभूषणे प्रकटलेली आहे. तिच्या प्रसन्न आणि पवित्र रूपाकडे पाहताना मन भक्तिभावानं ओथंबून जातं. एकविरा देवीचं मूळ मंदिर पांडवांनी अज्ञातवासात असताना त्यांना झालेल्या देवीच्या दृष्टांतानुसार अवघ्या एका रात्रीत बांधून काढलं अशी आख्यायिका आहे. मातेच्या मूळ तांदळा स्वरूप मूर्तीला आता आकर्षक मुखवटा चढवला जातो. मातेचं हे राजस रूपही प्रसन्न, पवित्र आणि सुंदर भासतं. एकविरा देवीच्या डाव्या बाजूला श्री जोगेश्वरी मातेचं शेंदूर चर्चित अशी मूर्ती आहे. कार्लागडावर अश्विन तसंच चैत्र महिन्यात देवीचे मोठे उत्सव होतात. या उत्सवांना भाविकांची प्रचंड गर्दी असते. एकविरा देवी ही जलदेवता असल्यानं ती विशेष करून आगरी आणि कोळी समाजाची कुलस्वामिनी आहे. उंच स्थानी राहून ती सागरातल्या कोळी भक्तांचं रक्षण करते अशी त्यांची श्रद्धा आहे. यामुळेच कित्येक कोळी नृत्यात आणि कोळी गीतात एकविरा आईचा उल्लेख, तिचं स्तवन आणि प्रार्थना केलेली असते. भक्तांच्या हाकेला धावणारी, त्यांच्या भक्तीला पावणारी अशी आदिमाता आई एकविरा हे 3.5 पीठातील रेणुका मातेचंही रूप मानलं जातं. रेणुकेचा पुत्र परशुराम ज्याने वीर असा लौकिक प्राप्त केला त्याची माता म्हणून तिचं नाव एकविरा पडलं अशीही आख्यायिका सांगितली जाते.
कार्लागडावर दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना पिण्याचं पाणी, वीज, रस्ते, निवास आणि प्रसाद यासारख्या सेवा सुविधा अधिक चांगल्या प्रकारे उपलब्ध व्हाव्यात यासाठी एकविरा देवी विश्वस्त संस्था सर्वतोपरी सक्रिय आहे. भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणाऱ्या या जगतजननी आदिशक्ती श्री एकविरा आईच्या चरणी विनम्र अभिवादन.